चला आता आपण आज नवीन काही अक्षर पाहूया. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. आज आपण ट, ठ, ड, ढ आणि द ही अक्षरे पाहणार आहोत. ते अक्षरे म्हणजे वरच्या शिरोरेखेला ते लटकणारे अक्षरे आहेत, त्यामुळे ही अक्षरे आपण काढायची आहेत. खूप सुंदर अक्षरे आहेत ही. चला बघा, हा झाला ट. त्यानंतर आपण ठ काढूया. हा झाला ठ. त्यानंतर आपण ड काढूया. हा ड झाला. ट, ठ, ड, ढ. हा ढ झाला आणि ढ तोच द मध्ये लपलेला आहे बघा. हा द झाला. ही अक्षरे आपण या ठिकाणी अशा प्रकारे सुंदररित्या काढू शकतो. असा आपण हा 10 नंबरचा पेन आपण वापरलेला आहे. ॲटोमॅटिक पेन मी स्वतः बनवलेला आहे. माझा फोन नंबर आहे 9503676598. हे पेन मी स्वतः बनवतो आणि त्यानुसार ही अक्षरे अशी सुंदर काढायला येतात. अक्षरासंदर्भात जरी काही अडचण असेल तरी तुम्ही मला मेसेज करू शकता यूट्यूबला, त्यावर आपण नेहमी चर्चा करू. धन्यवाद.